हॅलो.
हा.
हॅलो.
बोला की.
तेवढं करावं लागतं राहुल राहुल भाऊ.
अ
तेवढं माझं काम करावं लागतंय तुम्हाला.
काय झाले सांगा बरं मला.
अहो तुम्हाला मगाशी बोललो ना गाडी सोडून झाले हो.
हो. अ, गाडी कशामुळे अडकावून काय मुळे कशामुळं?
हा. हॅलो.
गाडी कशामुळे अडकावून धरलं म्हणलो?
ते दोन अडीचशे रुपयासाठी गाडी थांबून घेतलंय त्यानं. काय झालं, माझ्या गाडी रोडला तिकडे टायर फुटलं म्हणून टायर दुकानात बदलाय टायर गेलतो.
हां हां.
मग तिथं बिल टोटल साडेसातशे रुपये, पाच रुपये भरले. अर्ध्या तासानं त्याला सोडतो म्हणलं पैसे तुला. अर्ध्या तासानं जर नाही पैसे आले तर तर कंप्लीट कर म्हणलं, बाकी काय विषय करू नको फक्त.
हां.
फक्त गाडी आणि गाडीवर लोगो बघ म्हणलं कुणाचा आहे काय आहे, तर काय कुणाला फोन करायचं त्याला करा म्हणला.
हां.
तुमचं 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 चालू ठेवा, आमचं आमचं काम आम्हाला चालू, जेव्हा पैसे येईल तेव्हा तुम्हाला चावी भेटेल म्हणला.
हां हां.
मग ते असं बोलायला लागलं.
मग द्यायचं ना अडीचशे रुपये.
नाही सध्या नाही, तो मला गावात जाऊन ऑनलाईन करतो म्हणले त्यांना मी.
हां हां.
आता काय सध्या नाही, पाचशे रुपये दिले त्यांना.
बरं बरं, आता आताच धरलं का अडकावून?
हा, एक तास झालं कंप्लीट. तुम्हाला फोन जेव्हा केलता ना तेव्हापासून आहे.
हां हां. बरं बरं, केव्हा देता मग पैसे वापस त्याचे?
एका अर्ध्या तासानं फक्त.
बरं बरं, नंबर सांगा मग. नाव काय आपलं?
सोन्या दादा बोलतोय मी.
सोन्या जाधव. समोरच्याचं नाव?
समोर त्यांना मी त्यांना म्हणलं सोडतो म्हणलं त्यांना मी.
नाव माहिती नाही तुम्हाला?
समोर ना आसिफ आसिफ गवळे.
आशिम गवळे. एक मिनिट हा. सांगा नंबर.
हा.
नंबर सांगा म्हणलो.
हॅलो.
नंबर सांगा म्हणलो गॅरेजवाल्याचा.
त्यांच्यापाशी त्यांच्यापाशी आहे मी, त्यांना फोन देऊ का?
हा द्या.
हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार, बोला.
नमस्कार, राहुल मोरे बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा बोला.
गाडी द्या सोडून, देतील त्यांना अर्धा एक तासामध्ये तुमचे पैसे.
नाही, मी ते त्याच्यामुळे तुम्ही पहिल्यांदा मला तसंच बोलला हो. पण तसा विषय नाही.
हा हा.
तुम्ही ह्याच्यावर फोन लावला, मी त्यांना तुम्हाला काय सांगितलं तसं उधार सोडता येत नाही आम्हाला, असा विषय आहे.
हा हा.
किंवा तुम्ही ते तुमचा मा तुमचा माणूस आहे बरं, टायगर ग्रुपचा लोगो आहे ते काय काय करायचं फक्त, परंतु तुम्ही सोडा मला ऑनलाईन, एका मिनिटात गाडी सोडून देतो.
द्या सोडून द्या गाडी, देतील त्यांना पैसे, काय टेन्शन घेऊ नका.
नाही, पैसे मी तसं सोडत नाही.
हा.
बिल आल्याशिवाय पैसे गाडी सोडत नाही मी.
असं का?
हां.
बर बर ठीक आहे.
हम्म, असा विषय. हा, मग काय करायचं?
सोडून द्या म्हणलो, देतील ना त्याने घंट्यामध्ये, मी सांगतोय की तुम्हाला.
नाही ना दादा, तसं मी बोलता येत नाही तसं मी सोडून देतो. तुम्ही तुम्ही सोडा मला ऑनलाईन, ते तुम्हाला सोडते, तुम्ही मला सोडून द्या.
आमच्यासाठी सोडा की ते नाही जर दिले तर मी देईल तुम्हाला या घंट्याला. मला तुम्ही कॉल करा, माझा नंबर घ्या.
नाही नाही नाही, तसं नाही केलं.
हो, त्याने देतील घं फक्त घंट्याचा तर आहे फक्त.
घंटा नाही, ते मला एका तासाची नाही म्हणते, फक्त अर्धा तास द्या बरोबर, पण आपण देऊ शकत नाही, कारण मी दोन लाख रुपये बुडीत असल्यामुळे ना मला पहिल्यापासून मी उधार कोणाला ठेवत नाही आलो.
हा
दोन लाख रुपये बुडीत आहे आता सध्या मी.
हा.
असा विषय म्हणजे उधार कोणाला ठेवायचे बंद केलं सगळं.
अच्छा अच्छा अच्छा. द्या त्यांच्याजवळ फोन द्या, सोन्याजवळ.
हॅलो.
हॅलो.
हां.
गाव गाव कोणतं आहे तुझं सोनू?
हां.
गाव कोणतं आहे म्हणलं?
ते म, पैसे.
पळशी का?
हां.
बर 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 ठीक आहे.
म्हणून म्हणतोय एक अर्धा तासासाठी मला पाठवा म्हणतोय तुम्हाला. एक दोन अडीचशे रुपये तुम्हाला देतो रिटर्न.
काय म्हणता? पळशी मधून तालुका, पळशी तालुकाच की.
हां.
हा, थांबा थांबा, मी तिथं पोरगं पाठवतो हा.
हं.